नमस्कार. आपण आज बोलूया, खरं म्हणजे गप्पा मारूया शेती या विषयावर. आणि शेती या विषयासाठी, शेतीसाठी समाज माध्यमांचा उपयोग कसा करता येऊ शकतो. मित्रांनो, अलीकडे सोशल मीडिया फार प्रबल झालेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने जीवन जगता येतं. जो काही व्यवसाय करतो तो अत्यंत चांगल्या पद्धतीने करता येतो. अत्यंत फास्ट आणि विश्वासार्ह असं माध्यम म्हणजे सोशल मीडिया, समाज माध्यम. या समाज माध्यमाचा, सोशल मीडियाचा, मग तो व्हॉट्सअप असेल, नेट असेल, इंस्टाग्राम असेल, अनेक सोशल मीडिया आहे, याचा शेतीसाठी कसा उपयोग करता येऊ शकतो या विषयावर आज बोलूया. त्यासाठी आपल्या इथे आलेले आहेत यवतमाळ येथील शिक्षक पण अत्यंत प्रयोगशील शेतकरी नौशाद खान पठाण सर. आपलं खूप खूप स्वागत आहे सर.
नमस्कार.
सर, खरं म्हणजे हा महत्वाचाच विषय आहे. आपला शेतकरी म्हणजेच भारतामधली जर शेती पाहतो म्हटलं तर भारत हा ग्रामीण भागामध्ये वसलेला आहे आणि ग्रामीण भागामध्येच शेती आहे आणि शेतकरी हा अशिक्षित आहे, बऱ्याचदा तो अशिक्षित आहे, अर्धशिक्षित आहे, थोडा सुशिक्षित आहे.
बरोबर आहे.
अशा वेळेस त्याच्यापर्यंत प्रत्येक माहिती, पेपर हा जातोच असं नाही किंवा त्याला माहिती मिळतेच असं नव्हतं, पण आता मात्र अतिसुविधा झालेली आहे. सोशल मीडिया आलेला आहे. सोशल मीडिया सुद्धा शेतीसाठी उपयोगी ठरू शकतो का?
अ, प्रश्नच नाही. सोशल मीडिया अ, शेतीचा प्रसार होण्यासाठी किंवा अ, पीक पद्धती बदलीसाठी, फळभाज्या किंवा अ, फळपिकांच्या लागवणीसाठी सोशल मीडिया खूप मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे.
हा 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 हा
कारण अ, इथून दहा वर्ष बारा वर्षापूर्वी अ, तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही आपल्या विदर्भात एवढे आंब्याचे बगीचे नव्हते, मोसंबी संत्र्याचे बगीचे नव्हते, अ, पेरू एवढा लागलेला नव्हता, टरबूज खरबुजाचं इतकं उत्पादन होत नव्हतं.
हा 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 हा
परंतु सोशल मीडियावर जे काही मार्गदर्शन करणारे अ, शेतकरी बांधव आहे, जे स्वअनुभवातून मार्गदर्शन करतात.
हा आता सोशल मीडियामध्ये काय काय तुम्ही वापरता?
सोशल मीडियामध्ये युट्यूब आहे, फेसबुक आहे, त्याच्यानंतर आता इंस्टाग्रामच्या रील्स च्या माध्यमातून आहे.
हा
आणि सोशल मीडियाच नाही तर गुगल सर्च इंजिन जे आहे, अ, ज्याच्यामध्ये आपण अ, हवं ते सर्च करू शकतो, तर त्याचाही शेती विकासात अ, फार मोठा रोल आहे.
हा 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 हा
अ, बारा तेरा वर्षापासून अ, मी या बाबी वापरतो आहे.
हा हा
अ, आजपर्यंत कृषी अ, निविष्ठांवर किंवा अ, शेती या विषयावर मी एकही पुस्तक अभ्यासलेलं नाही किंवा वाचलेलं नाही.
हा बरं बरं
फक्त आणि फक्त मोबाईल आणि स्वतःचे अनुभव आणि स्वतःचे प्रयोग या माध्यमातून अ, मला बऱ्यापैकी आज प्रत्येक केमिकलचं नॉलेज आहे, अ, शेतीतल्या अ, जवळपास सगळ्या तंत्राचं नॉलेज आहे आणि अम, आपल्या भागात होणाऱ्या प्रत्येक पिकाचं नॉलेज आहे.
हा हम्म हा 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 हा
हे सगळं नॉलेज मला अ, समाज माध्यमातून आणि मोबाईलच्या माध्यमातून मिळालेलं.
हा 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 इंटरनेट.
म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून मिळालेला.
हां, हां.
आणि स्वतः माझी शिकण्याची वृत्ती होती, म्हणून जिथे कुठे मला प्रॉब्लेम येत गेला त्याचा त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन, त्याच्यावरचं जे, जे उपाय आहे तर ते मी मोबाईलच्या माध्यमातून आणि या समाज माध्यमांच्या माध्यमातून शिकत गेलो.
हां. हां, हां. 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 हां.
आणि त्याच्यातून माझं तर ज्ञान वाढलंच, परंतु ते मी ज्ञान माझ्यापर्यंत सीमित न ठेवता ज्या शेतकऱ्याला हवं आहे त्या शेतकऱ्याला संपूर्ण ज्ञान आणि निस्वार्थपणे मी देत गेलो.
हं. हां. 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 या माध्यमातून तुम्ही देताय.
येस
आतापर्यंत आपण टीव्हीच्या माध्यमातून असेल किंवा आकाशवाणीच्या माध्यमातून असेल, हवामानाचा अंदाज एवढंच आपण ऐकत होतो आणि पाहत होतो.
येस
पण नंतरच्या काळामध्ये परिस्थिती बदलली आणि मधल्या काळामध्ये पंजाबराव डख यांनी मोठ्या प्रमाणात व्हॉट्सअपच्या माध्यमातून सोशल मीडियाचा असा वापर केलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. पंजाबराव डख, मला माहीत असलेलं उदाहरण, यांचा चेहरा सुद्धा न पाहिलेल्या शेतकऱ्यांनी त्यांची कृती मात्र आपल्या शेतीमध्ये उतरवलेली आहे आणि तशा पद्धतीने पिकं घेतलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य असं की शेतीसाठी सुद्धा समाज माध्यमाचा, सोशल मीडियाचा अत्यंत चांगल्या पद्धतीने वापर होऊ शकतो. हा वेगळा विचार या माध्यमातून आपण आपल्याला सांगणार आहेत. सर, एक सांगा की सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप असेल हे ते आपल्यासोबत किती लोक जुळलेले आहेत?
सर, माझ्याकडे जवळपास एकशे वीस व्हॉट्सअपचे ग्रुप आहे.
एकशे वीस व्हॉट्सअपचे ग्रुप.
यस.
वा.
त्याच्यानंतर जवळपास माझ्याकडे अठ्ठावीस टेलिग्रामचे ग्रुप आहे.
हा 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 हा
टेलिग्रामही एक सोशल मीडियाचं माध्यम आहे, ज्या पद्धतीने आपण व्हॉट्सअपचा वापर करतो त्याच्यामध्ये. टेलिग्रामचे ग्रुप याच्यासाठी आहे की व्हॉट्सअपच्या एका ग्रुपमध्ये पाचशे साडेपाचशे सभासदांची मर्यादा असते, परंतु टेलिग्रामच्या एका ग्रुपमध्ये दहा हजार पर्यंत लोक जुळवत आहेत.
हा. बरं बरं.
आणि त्याच्यामुळे एखादा ग्रुप जर खूप मोठा असला, म्हणजे एस आर टी तंत्रज्ञानाचा ग्रुप असेल किंवा शून्य मशागत तंत्र तंत्रज्ञानाचा, त्याच्यात जर खूप जास्त लोक जर जुळत असतील तर मग टेलिग्रामचा उपयोग करतो.
हा हा हा. बरं बरं.
त्याच्यानंतर फोन कॉलचा जर विचार केला तर जवळपास माझ्याकडे पंधरा हजार नंबर जे आहे तर ते जवळपास सेव्ह आहे.
हा हा हा.
आणि न ओळखणाऱ्या लोकांचे जे फोन आहे तर ते किती येत असतील याचा म्हणजे हिशोब नाही आहे.
अगणित. <laughs> पण मला असं वाटतं सर की ज्या पद्धतीने तुम्ही एकशे पंचवीस व्हॉट्सअपचे ग्रुप, इंस्टाग्रामचे ग्रुप हे सगळं सांगता आहेत, तर हे तर काही यवतमाळ आणि विदर्भ आणि महाराष्ट्रापुरतं नाही आहे. हे तर मला वाटते देश पातळीवरचं काम झालेलं आहे.
माझ्याकडे मध्य प्रदेश, इकडे कर्नाटक, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र, म्हणजे साधारणतः गडचिरोलीपासून रायगडपर्यंत जवळपास सगळे शेतकरी माझ्याशी जुळून आहे.
हा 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 हा.
आणि हे काही वर्ष दोन वर्षाचा विषय नाही आहे.
हम्म.
जेव्हापासून व्हॉट्सअप सुरू झालं, साधारणतः दोन हजार बारा तेरा पासून ग्रुप्स वगैरे बनणं सुरू झाले, चौदा पंधराला त्याला आणखी गती आली आणि तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे तुम्हाला श्रोत्यांना विश्वास होणार नाही, युवा पिढीला विश्वास होणार नाही की काही काही लोक माझ्याशी तेरा तेरा चौदा चौदा वर्ष झाले जुळून आहे, परंतु त्यांना मी प्रत्यक्ष भेटलेलो नाही, काही तर असे आहे की त्यांचा चेहरा ही मला म्हणजे माहीत नाही.
हम्म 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 हम्म. बरं बरं. हा हा. हां.
आता काल एक असाच मला अननोन नंबरवरून फोन आला आणि त्यांनी मला म्हटलं की मी भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे आणि तुमचा नंबर मला एका शेतकऱ्याने दिला.
हां, हां.
आता त्या शेतकऱ्यांचा नंबर माझ्याकडे राऊत साहेब तळवेल म्हणून सेव्ह होता. तळवेल म्हणजे अमरावतीच्या जवळ एक हे आहे आणि तो शेतकरी म्हणत होता रमेश राऊत.
हां, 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 हां. हां.
आता राऊत साहेब जे तळवेलचे आहे त्यांच्यासोबत माझे खूप घनिष्ठ संबंध, आम्ही असंख्य वेळा बोललो, पण त्यांचा चेहरा मला माहित नाहीये.
हां. हां, हां.
यांनी म्हटलं रमेश राऊत, मी म्हटलं कोण रमेश राऊत, कारण आशेगाव देवी माझ्या गावापासून वयातुल्यापासून आशेगाव देवीचा एक रमेश राऊत नावाचा माझा वर्ग मित्र आहे आणि त्याला जर माझा नंबर द्यायचा असता तर त्यांनी डायरेक्टच फोन केला असता की नौशाद असा असा शेतकरी आहे, याला काय लागते ते सांगतो, बरोबर आहे.
हां. बर. हां, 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 हां.
पण रमेश राऊतनी दिला, म्हणजे कन्फ्युज झालो मी.
हां, हां.
तर असं कन्फ्युजन खूपदा होते.
हं, हं.
बऱ्याचदा मार्केटमध्ये माझा डीपी माझ्या व्हॉट्सअपला लागून असल्यामुळे कोणीतरी शेतकरी आवाज देतो, सर नमस्कार पठाण सर. मग मी त्याच्याकडे मागं पाहतो, त्याला मला म्हणावं लागते, दादा माफ करा मी तुम्हाला ओळखलं.
हां. हां.
अहो सर ते तुम्ही मला एक औषध सांगितलं होतं, त्याच्यानंतर मागच्या वर्षी मला खूप तूर पिकली.
हां, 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 हां.
तर असे जेव्हा छोटे छोटे अनुभव येतात तर हे मनाला म्हणजे प्रसन्न करून जातात.
हां. हां, हां. निश्चितच. सर, यवतमाळ जिल्ह्यातील अत्यंत उद्योगशील शेतकरी आणि आदर्श शेतकरी म्हणून नौशाद खान पठाण सर यांचं नाव उभ्या महाराष्ट्रभर घेतलं जातं आणि महाराष्ट्रभर सर, सर अनेक शेतकऱ्यांसोबत जुळलेले आहे नेमक्या समाज माध्यमांच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण आपल्यासारखे अनेक श्रोते सरांना प्रश्नही विचारू शकतात. सर, मला हे सांगा की तुम्ही अनेक लोकांचा चेहरा सुद्धा पाहिलेला नाही, तेही तुम्हाला प्रश्न विचारतात. कशा पद्धतीने प्रश्नाचं स्वरूप असतं?
प्रश्नाचं स्वरूप जे आहे तर साधारणतः मोस्टली जे प्रश्न असतात तर ते नवीन शेतकऱ्यांचे येतात. कारण सर माझ्या दुर्दैवी माझ्या वडिलांचा जी डेथ झाली आहे, मी आतापर्यंत शिक्षण घेत होतो, इथून या प्रश्नाची सुरुवात होते आणि मला शेतीतलं काही समजत नाही, मला अमक्या अमक्या एखाद्या व्यक्तीनं तुमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मार्गदर्शन कराल.
हा. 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 हं. हं, हं.
मग ट्रॅक्टरच्या नांगरटीपासून तर पीक विकेपर्यंत त्याचे ते इत्थंभूत प्रश्न असतात.
हा. हा.
म्हणजे सर जमीन कडक आहे, काय कशा पद्धतीने मशागत करू, मग मला त्याला सांगावं लागते का तीन फाडीचं एक नांगर येतं, त्या नांगरापासून सुरुवात कर.
हा. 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 हा.
मग आता सर ढेकलं झाले, याच्यात पेरणी कशी करू, मग त्याला सांगावं लागते की पाऊस येऊ दे बा, पाऊस आला की त्याला रोटावेटर कर किंवा मग त्याचं कल्टिवेटर कर.
हा. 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 हा.
मग बियाण्यांची निवड, तणनाशकाची निवड, कोणत्या वेळेस काय फवारणी करायची, ह्या सगळ्या गोष्टीचा तो विषय असतो.
हा. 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 हा, हा.
याच्यामध्ये जे शेतकरी मला फोटो पाठवू शकतात किंवा त्या अँगलने फोटो पाठवतात, म्हणजे आता फोटो पाठवण्याचाही तो अँगल असतो की त्याच्यातून ते पीक दिसलं पाहिजे, त्याच्यातले बारकावे लक्षात आले पाहिजे.
हा. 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 दिसलं पाहिजे. हा. हा, हा.
सोयाबीनचं झाड आहे तर सोयाबीनला जर छिद्र पडलेले असतील त्या झाडाच्या पानांना तर समजायचं की अळी आहे.
हा. हा, हा, हा.
झाड कोमेजलेलं असेल तर होऊ शकते त्याच्यात खोडकिडा आहे, मग त्याला ती मग मेसेजवर त्याला सांगावं लागते की बा ते खोड चिरून पहा, त्याच्यात अळी आहे का किंवा आतला भाग पोखरलेला आहे का.
हा, हा. हा. हा, हा. हा, हा, हा.
तर ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः म्हणजे इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे किंवा स्वतः पाहिलेल्या आहे, म्हणून मी त्या शेतकऱ्यांना तेवढं दाबून सांगू शकतो.
हा, हा. तुम्ही हे सगळं व्हॉट्सअपवर लिहून सुद्धा पाठवता?
अहो आजकाल कसं झालेलं आहे, एक माईक येतो बाजूला, एवढं टाईप करणं होत नाही, मग तो माईक दाबला आणि तिथे सूचना येते आता बोला, मग भडभड बोलायचं, ते टाईप होते, त्याला पाठवून द्यायचं.
हो, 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 हो. हा, हा. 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 म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने सांगताय.
येस.
कधी कुणाचा कॉल आला तरीही त्याला उत्तर देताय. मग अनेक प्रश्न असेल किंवा आता कोणतं पीक घेऊ, काय असंही, म्हणजे मला तर असं वाटतं की तुम्ही अनेक सुशिक्षितांना जीवनाला आणि जगण्याला लावलेलं आहे, असंही तुम्ही सोशल मीडियाचा वापर केलेला आहे.
हम्म हम्म
सोशल मीडियाच्या माध्यमातून आणखी कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले?
प्रश्नांचं स्वरूप जे होतं, समजा आता एखाद्या शेतकऱ्याला नवीन एखादं पीक लावायचं आहे तर सर मला तुमच्या पद्धतीने आधुनिक शेती करायची आहे आणि आता मी काय लावू, मग त्याला जर आपण टरबूज सजेस्ट केलं तर टरबूज लावत असताना त्याला येणारे बारकावे, ड्रीप कुठून करायचं, मग त्याला ड्रीपवाल्याचा नंबर द्यायचा, मग ड्रीपवाला आपल्याशी कॉन्टॅक्ट करतो की सर तुमचा माणूस आहे, मग त्याला कन्सेशन द्यावं लागेल, म्हणजे माझ्या माध्यमातून त्याचे पाच दहा हजार रुपये ते तिथे वाचल्या जातात.
हम्म. हा. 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 हा, हा. हा. हा, हा. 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 हा, हा, हा.
त्याच्यानंतर बियाणे घ्यायचे आहेत, मग कोणत्या कृषी केंद्रातून घेऊ, मग आपण जर त्यांना नंबर दिला जिथे रिझनेबल रेट आहे किंवा जो कृषी केंद्र धारक जो व्यक्ती आहे तो शेतकऱ्यांना लुटण्याच्या विरोधात आहे किंवा खूप जास्त मोठ्या प्रमाणात व्यावसायिक नाही, तर त्याचे नंबर्स त्यांना उपलब्ध करून देणे, त्यांना तिथे पाठवणे.
हा. हा. हा, हा, हा. हम्म. हा, हा. हा, हा. हा. हा, हा.
आता खरबूज सारखी पिकं घ्यायची आहे तर ड्रीप करावं लागते, मल्चिंग पेपरचा वापर करावा लागते, खतांची निवड, बियाण्यांची निवड, रोप निर्मिती, मग रोप जर त्याला स्वतःला निर्माण करता येत नसेल तर नर्सरीचे नंबर्स.
हम्म, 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 हम्म. हा. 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 हा, हा.
इतकंच काय तर माझ्या गावाच्या पाच सात किलोमीटर वर एक शेतकरी आहे, ते बँकेत व्यवसाय करतात, बँकेत नोकरी करतात.
हा. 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 हम्म.
सर एखादा ट्रॅक्टर असेल तर पाठवून द्या म्हणे.
<laughs>
म्हणजे आपण आपलं काम सोडायचं, साधारणतः रविवार असेल तरच मी फोन उचलेल, कारण बाकीच्या दिवशी मी अकरा ते पाच फोन उचलत नाही शाळा असल्यामुळे, पण मग नंतर रात्री किंवा सकाळी मग ते तो बॅकलॉग जो आहे तर तो भरून काढतो.
हा. हा, हा, हा. हा, हा. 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 हा.
तर आता प्रश्न कधी कधी असा पडतो का आता ट्रॅक्टर शोधायचा कसा आणि त्याला पाठवायचं कसं, म्हणजे इथपर्यंत ही विनोदात्मक परिस्थिती असते.
हा, हा, हा. हा, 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 हा.
परंतु काही शेतकऱ्यांचे प्रश्न खूप छान असतात की सर मागच्या वर्षी तुम्हाला दोन एकरामध्ये वीस क्विंटल एकवीस क्विंटल तूर पिकली होती, ती व्हेरायटी कोणती होती?
हा. हा.
मग त्याचं उत्तर देताना फक्त माईक ऑन करावं लागते आणि मग त्या व्हेरायटीचं नाव तेवढं लिहून दिलं की त्याचे तो असा हात जोडतो तिकडून आणि त्याचं काम होते.
हा, हा, हा. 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 हा, हा.
म्हणजेच सांगायचं तात्पर्य काय की काही काही शेतकऱ्यांची मॅच्युरिटी फार वेगळी असते, ते निवडक बोलतात.
हा, हा. हा.
आणि काही काही शेतकऱ्यांना असं वाटते की बा गुरुजी एकदम खाली आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी बसलेले आहे, सांगतात म्हणून.
हो, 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 हो. आणि सांगतात ते अशा पद्धतीने ते. तुम्हाला असं कधी आला नाही का जेव्हा तुम्ही सांगताय किंवा एखाद्या कृषी केंद्राचं नाव सांगता, एखाद्या ट्रॅक्टरवाल्यांचं नाव सांगता, हे सगळं म्हणजे डॉक्टर एखादा लिहून देतोय की इथून एक्सरे काढ, तिथून ते काढ, तर बऱ्याचदा तिथे कुठेतरी कमिशन असतं.
हम्म हम्म येस, बिलकुल.
तर काही लोकांना शंका नाही आली का की असं काही आहे का?
सर्वात हा म्हणजे आता बघा, पंधरा वर्षापासून हा जो शेतकऱ्यांचा विश्वास आहे तर हा याच्यासाठी आहे की मी कधीही स्वतः माझ्या जवळचं औषध विकलं नाही.
हा हा
जेव्हा मी माझ्या जवळचं औषध विकत नाही तर तेव्हा त्याच्यात म्हणजे बा मी व्यवसाय करतोय असा भाग नसतो.
हा हा हा
दुसरा एक महत्वाचा विषय विषय असा की वारंवार मी एकच औषधी सांगत नाही, कारण एक औषध जर फवारत गेलं तर त्याची प्रतिकारशक्ती कमी होऊन जाते.
हा हा हा
वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या माध्यमातून मी औषध सांगतो आणि एखाद्याचं नाव जर सांगितलं तर मी त्याच्यात इन्व्हॉल्व नसतो.
हा हा हा
का बा तू थांब, मी तुला घेऊन देतो. जसं आपण घर बांधतो, नळवाला म्हणते सर त्या दुकानात घेऊ, चला तुम्ही माझ्यासोबत, मग तो घेऊन जातो, मग नळाचं सामान घेतो, मग नंतर त्याचं कमिशन असते, त्या पद्धतीनं.
हा हा हा
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की शेतकऱ्याचे चार पैसे कसे वाचतील याच्याकडे माझा जास्त कल असतो. तो जर एखादा औषध सांगत असेल की सर अमका अमका औषध फवारू, तर मी म्हणतो की बाबा रे त्याची जी दहा पंपाची किंमत आहे तर ती दोन हजार रुपये आहे, तू पाचशे रुपये किमतीचं हे हे औषध फवार.
हा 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 हा
तर तिथेच त्याचे पंधराशे रुपये जेव्हा वाचतात, त्याचं लाभलेलं पुण्य, त्याचा बसलेला आपल्यावरचा विश्वास आणि त्याला मिळालेलं उत्पादन हे पंधरा वर्षापासून टिकून आहे.
वाचते. हा हा हा
म्हणून शेतकरी बांधवांचा जो विश्वास आहे तर तो माझ्यावर टिकून आहे.
खरं म्हणजे हा विनोदाचा प्रश्न होता.
येस
सर शिक्षक आहेत, शिक्षक माणूस फार प्रामाणिक असतो. सर उत्कृष्ट शेतकरी आहे. शेतकरी हा आपल्या बांधवांसोबत फार एकनिष्ठ असतो, त्यामुळे इथे काही कमिशन हा विषयच नाही. हा विनोदाचा प्रश्न होता.
येस,
शेतकऱ्यांना शेती संदर्भात ज्ञान देण्यासाठी अनेक सोशल मीडिया आता आहे, त्यामध्ये युट्यूब सुद्धा आहे.
बिलकुल.
युट्यूबवर अनेक व्हिडिओ असतात. आता मला हे सांगा सर की युट्यूबची जो त्यामधला व्हिडिओ आहे त्यामधली किती विश्वासार्हता असते?
आता याच्यामध्ये कसं आहे की शेतकऱ्यांवर किंवा शेतीवर एक म्हण आहे की शेती तोट्यात चालली आहे आणि शेतीवरचे जे धंदे आहे किंवा शेतीवर अवलंबून असलेले, मग तो पाईपवाला असो, ड्रीपवाला असो, कृषी केंद्रवाला असो, खतवाला असो, तर यांची भरभराट होत आहे, बरोबर आहे.
हा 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 हा
तसाच काही लोकांनी युट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर इंस्टाग्रामच्या माध्यमातून हा व्यवसाय सुरू केलेला आहे की यशोगाथा किंवा व्ह्यूजसाठी जे आहे तर काहीतरी खोटं नाटक करून सांगणे किंवा एकदा फवारा आणि शंभर दिवस तुमच्या पिकावर हा रोग येणार नाही किंवा एकदा फवारा आणि पीक कापून घ्या, तर असे जे कॅची किंवा आकर्षित करणारे जे व्हिडिओज आहेत त्यांना जर खोललं तर त्याच्यात काहीच नसते, टेक्निकली काही नसतं.
हा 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 निश्चिंत राहा. हा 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 हा
तर अशा या गोष्टीपासून आपल्याला म्हणजे दूर राहणं किंवा सांभाळून राहणं फार आवश्यक आहे.
हम्म
आणि जे खरंच विश्वासार्ह लोक आहे, जे खरंच निस्वार्थ लोक आहे, तर अशा मार्गदर्शकाच्या सूचनेनुसार जर काही इम्प्लिमेंटेशन केलं आणि ते जर चुकलं तर इतका विपरीत परिणाम होत नाही.
हम्म, हम्म. हा. हम्म. हो हो हो.
परंतु अशा अनोळखी युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून किंवा इतर प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जर आपण त्याची विश्वासार्हता न तपासता जर काही तसे प्रयोग जर केले, म्हणजे काही म्हणतात की बा देशी दारूत काहीतरी घालून फवारा, किंवा मग काही म्हणतात की गूळ आणि याचा त्याचा ते सगळा मिक्सचर करा आणि हे करा, तर हे एकतर हा प्रयोग छोट्या पातळीवर करणे आवश्यक आहे आणि जर आपल्याला चांगले परिणाम मिळाले आणि स्वस्त परिणाम मिळाले तर करणे आवश्यक आहे.
हा हा. हा. हा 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 हा. हा हा. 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 हा.
जर कमर्शियली पाहतो म्हटलं किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहतो म्हटलं तर शेतीत इतके काम असतात की ह्या बाहेरच्या निविष्ठा आणून त्याचं काहीतरी बनवणे, फवारणे, त्याला वेळ देणे हे परवडत नाही.
हा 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 हा. हा हा. हा.
जे काही आयतं आहे ते कमी खर्चात कसं आपल्याला उपलब्ध होईल ते पाहणं आवश्यक आहे.
हा. हा हा. हा.
आणि एखादी यशोगाथा पाहतोय का अमका करोडो रुपयाचं त्याला उत्पादन झालं, हे झालं, ते झालं, तर त्याची विश्वासार्हता बऱ्याचदा आम्ही फोनच्या माध्यमातून कॉल करून विचारली तर त्याच्यात तेवढी विश्वासार्हता नव्हती.
हा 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 हा. हम्म.
तर त्याच्यामुळे या गोष्टीपासून वाचून राहणे आवश्यक आहे.
हा हा हा. हा हा.
आणि एक शेतकरी म्हणून, एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून इतर व्यावसायिक लोकांनाही माझी नेहमीच अशी विनंती राहिलेली आहे किंवा ज्यांची नावं मी रिकमेंड करतो त्यांना माझी अशी विनंती राहिलेली आहे की बाबा रे, ऊस तुम्हाला गोड लागून राहिला म्हणून तुम्ही काही त्याला मुळासकट खाऊ नका आणि आमच्या शेतकऱ्याला काही ऊस बनवू नका.
हा. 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 खाऊ नका. हा. हा हा हा.
त्याचं कारण असं आहे की जर शेतकरीच नसला, जिल्हा परिषद शाळेबद्दलही आहे की विद्यार्थीच नसले तर गुरुजी काय करणार, तसंच शेतकरीच नसला तर आपण कोणतीच पोळी आणि भाकर डाउनलोड करू शकणार नाही.
हा. हा हा. हा हा हा. हा. बरोबर आहे, बरोबर. हा.
तर त्याच्यामुळे याची जी विश्वासार्हता आहे तर ती नाही आहे आणि दिवसेंदिवस हा जो प्रमाण आहे तर हा खूप वाढत आहे.
हम्म. तो वाढतो आहे. अनेक सोशल मीडिया आहे, पण आपलं शेतकऱ्यांचं कर्तव्य असं आहे की कोणतं घ्यायचं आणि कोणतं टाकायचं, कारण एखाद्याने सांगितलेला उपाय, प्रयोग हा आपल्या परिस्थितीमध्ये आपल्यासाठी आपल्यासाठी शेतीसाठी लागू होतोच असा नाही, आणि म्हणून मग ते सगळं तपासून घेणं आवश्यक आहे. सोशल मीडियाचा तुम्ही फार प्रभावीपणे उपयोग करता आहेत आणि अनेक शेतकऱ्यांना खरं म्हणजे नवसंजीवनी देत आहेत. काही शेतकऱ्यांचे आणखी काही प्रश्न सांगा का, कशा पद्धतीचे होते?
एक आमचे एक शिक्षक मित्र आहे, तर त्यांचे लहान बंधू म्हणजे काही व्यवसाय त्यांचे बुडाले आणि फार निराशात गेले होते ते.
हा.
तर ते निराशात गेल्यानंतर मग त्यांनी माझ्याशी संपर्क केला त्यांच्या बंधूंनी की सर म्हणे आपल्याला फळबागेत उतरायचं आहे म्हणे, आणि भावाचं असं असं झालेलं आहे, तर तुम्ही मार्गदर्शन करणार का?
हा.
लगेच त्याला तीन महिन्यात साधारणतः अडीच तीन लाख रुपयाचं टरबूज झालं आणि तो पूर्णतः पॉझिटिव्ह होऊन गेला.
वा. हा हा.
आता मी फारच फार एक वेळा त्याच्या शेतामध्ये गेलो असेल, तेही माझ्या स्वखर्चांना नाही गेलो, त्या गुरुजींनी मला नेलं आणि पहिलेचा तो म्हणजे पहिलेचा त्यांचा भाव आणि नंतर ते पीक झाल्यानंतरचा जो त्याच्यात तो आत्मविश्वास होता की बा शेतीमध्ये पैसा आहे.
हम्म. हा.
मुळात हा आत्मविश्वासच शेतकरी बांधवामध्ये नाही आहे की बा शेतीमध्ये पैसा आहे. तर आपलं सगळं सार्थक झालं की बा त्याला आपण सांगितलं. एक वेळा मी त्याच्याकडे गेलो आणि फारच फार पाच किंवा सहा वेळा त्याचे म्हणजे जे कॉल्स मला आले असतील. बरं, कॉलही यायचा, सर फोटो पाठवले आहे, काय फवारू? मग मी ठेवून द्यायचो, त्याला व्हॉट्सअपवर मेसेज करून टाकायचो, फोटो पाहिले, ह्या हा प्रॉब्लेम आहे, हे फवारून घे. याच्या व्यतिरिक्त संभाषण नाही. आणि मोबाईलवरही जेव्हा मी संभाषण करतो तर बाकीचं विचारत नाही. एखादा शेतकरी विचारतो, सर झालं का जेवण? हो दादा जेवण झालेलं आहे, सांगा पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे मी बाकीचं म्हणजे जास्त बोलत नाही. त्याचं कारण हे आहे की येणारे फोन असंख्य आहे. कधी कधी शाळेमध्ये गेल्यानंतर साडे दहा वाजतापासून एखाद्या व्यक्तीचे पंधरा वीस मिस कॉल येऊन जातात. आता तो कृषी केंद्रात उभा असतो आणि त्याला खतं घ्यायची असतात. म्हणजे खूप म्हणजे गमतीदार विषय आहे. आता मी वारंवार म्हणजे आता या या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगेल की बा तुम्ही ऍडव्हान्स राहा. उद्या तुम्हाला जर कृषी केंद्रात जायचं आहे तर मला पहिल्या रात्री फोन करा, जेणेकरून मी तुम्हाला सांगून देईल आणि तुम्ही चालले जाल. मी सांगितलेला नाही आहे किंवा मी सांगितलेला नाही आहे आणि तुम्ही डायरेक्ट कृषी केंद्रात जात आहे आणि मी शाळेत आहे, कुठेतरी माझी बांधिलकी विद्यार्थ्यांसोबत आहे, त्याच्यामुळे मला शाळेत फोन उचलता येणार नाही. तर तेव्हा जी परिस्थिती होते आणि मग संध्याकाळी त्याला पाचच्या नंतर फोन केला तर तोच आपल्यावर रागावतो, काय सर तुम्ही फोन नाही उचलला. म्हणजे
म्हणजे टाइम सुद्धा सांभाळायला पाहिजे. सर सांगता आहेत पण ते शिक्षक सुद्धा आहे, हा टाइम सुद्धा सांभाळायला पाहिजे.
जाता जाता हा व्हिडिओ, या व्हिडिओच्या शेवटी मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला आधुनिकतेची कास धरावी लागणार आहे. कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. आणि शेतीची समोरची जी भीषण समस्या आहे, तुमच्याकडे पैसा राहील, तुमच्याकडे सगळी निविष्ठा राहील, सगळं काही राहील, पण मजुराची जी समस्या आहे तर ती भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे.
बिलकुल बिलकुल.
त्याच्यावर आपल्याला काय उपाय करता येईल आणि आपल्या स्वबळावर आपल्याला शेती कशी करता येईल याच्यासाठी आधुनिक तंत्राची कास धरणे फार आवश्यक आहे.
हा, निश्चितच सर. आणि सोशल मीडियाचा आपण अधिकाधिक वापर करावा, कारण प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, तर तसंही शेतकऱ्याला शेत सोडता येत नाही, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही.
Yes yes.
पण आपण मोबाईलच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेती संदर्भात माहिती घेऊ शकतो. फक्त थोडा डोक्याचा विचार करायचा, चांगलं काय वाईट काय ते आपण सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानेले नाही बहुमता, हे तुकारामाचं वचन आपण ठेवलं पाहिजे. आणि खरं काय खोटं काय हे त्या राजहंसाप्रमाणे आपण निवडलं पाहिजे, दूध काय पाणी काय, आणि त्या पद्धतीने आपण शेतीमध्ये आपण प्रयोग केला पाहिजे. निश्चितच शेतीसाठी सुद्धा सोशल मीडियाचा चांगला वापर होऊ शकतो, ही संकल्पनाच महत्वाची आहे आणि आपल्या शेतीला आपल्याला पुढे नेणारी आहे. सर, एक वेगळा विषय या ठिकाणी आपण तुम्ही घेतला जो शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचा आहे, कारण शेतकरी हा पाणी देण्यास, शेतीला पाणी देण्यासाठी, ओलावण्यासाठी रात्री सुद्धा शेतामध्ये जातो. मग तुमच्याकडे कसं येणार? पण तेव्हा मात्र फोन करू शकतो, तेव्हा तो व्हिडिओ कॉल करू शकतो आणि तिथे निर्माण झालेली समस्या अंधाऱ्या रात्री सुद्धा तो सॉल्व्ह करू शकतो. एवढा प्रभावीपणे सोशल मीडियाचा आपल्याला वापर करता येतो आणि त्यामध्ये तुम्ही एक महत्वाचे घटक आहात. निश्चितच तुमचा नंबर सुद्धा आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही शेअर केलेला आहे. अनेक शेतकऱ्यांचे भविष्य म्हणता येणार नाही, पण त्यांच्या या जीवनासाठी तुमचा हातभार लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी तुम्ही आलात आणि एक वेगळा विषय हाताळला जो शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचा आहे, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.